कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर
पंढरीत आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी शहरप्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्यावर गुन्हा दाखल. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपुरात सोमवारी दुपारी झालेल्या महायुतीच्या मेळाव्यास आयोजकांकडून कोणतीही परवानगी घेतली नसल्याचा आरोप करत सभेच्या आयोजकांवर कारवाई करावी अशी लेखी स्वरूपाची तक्रार पंढरपूर काँग्रेसने पंढरपूर येथील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षाकडे केली होती. याची तात्काळ दखल घेऊन कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्यावर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर व माढा मतदारसंघ पदाधिकारी व शिवसैनिक कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन पंढरपूर येथील श्रेयश पॅलेस येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा उमेदवार राम सातपुते याचबरोबर शिवसेनेचे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, सोलापूर शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत, भाजपा जिल्हा अध्यक्ष चेतनसिंग केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या आयोजकांनी निवडणुकीची आचारसंहिता असतानाही कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नसल्याचा आरोप करत कारवाई करण्याची मागणी पंढरपूर काँग्रेसने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कक्षाकडे केली होती. या प्रकरणी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आचारसंहितेच्या कायद्याचा भंग केल्याप्रकरणी शिवसेनेचे शहर प्रमुख विश्वजीत उर्फ मुन्ना भोसले यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली. या तक्रारीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.